मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे घेतल्याशिवाय राहत नाही घेतल्याशिवाय राहत नाही कंपनी होश मेओ होश मेओ होश असलेले दीपनगर प्रकल्प सासशे साठ एक या प्रकल्पामध्ये एक संबंधित कंपनी होती अल्फा पॉवर इंजिनिअरिंग या कंपनीमध्ये मा मागील चार वर्षापासून पंधरा कामगार या ठिकाणी काम करत होते या प्रकल्पामध्ये अनेक कर्मचारी काम करत असतात आणि त्या एक कंपनी आहे अल्फा करून त्या कंपनीमध्ये पंधरा कर्मचारी काम करत होते त्यांना या ठिकाणी कोणतीही पूर्वसूचना न देता कंपनीतून काढण्यात आलेलं आहे आणि मागील चार वर्षापासून जे सर्क्युलर होतं त्या सर्क्युलरनुसार त्यांना कोणतेही पगार या ठिकाणी दिलेले नाही आहे त्यांना कोणतं प्रकारचा भत्ता या ठिकाणी दिलेला नाही आहे त्यांना कोणतंहीच प्रकारचं या ठिकाणी बोनस दिलेलं नाही आहे आणि जेव्हा कंपनीशी चर्चा केली असता तर कंपनीनं वेळोवेळी आश्वासन दिलेले होते की आम्ही जेव्हा कंपनी या ठिकाणी जेव्हा काम समाप्त होईल तर आम्ही तुमचं फायनल पेमेंट या ठिकाणी करू मग जेव्हा मागील सहा महिन्यापासून जेव्हा आम्ही त्यांच्याशी विचारपूस केली असता तर कंपनीने मात्र उडवडीशी उत्तरं दिले त्याच्यानंतर आम्ही भेल जी आहेत जे भारत हॅवी इलेक्ट्रिकल लिमिटेड आहे त्यांच्या अंतर्गत जी पॉवर कंपनी अल्फा कंपनी आहे आम्ही जेव्हा त्यांना पत्रव्यवहार केला तर अल्फा आपलं भेल कंपनीने पण आम्हाला हळूहळूचे उत्तरं दिले त्याच्यानंतर आम्ही महाजनकोला आम्ही पत्रव्यवहार केले वारंवार पत्र केले त्यांच्याशी दोन चार बैठकीसुद्धा झाली या ठिकाणी पण मात्र कोणतंही प्रश्नाचं समाधान या ठिकाणी झालं नाही म्हणून आज आम्ही चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी प्रकल्पाच्या मुख्यद्वारासमोर आम्ही या ठिकाणी बेमुद्दत धरणे आंदोलन करणार आहोत आमची प्रकल्प मागण्या अशी आहेत की सर्वप्रथम जे या ठिकाणी अल्फा कंपनीचे बाकी दे जे बाकी आहेत जसं सर्क्युलरनुसार जे पगार होतं त्याच्यामधलं जे डिफरन्स आहे जे फरक आहेत ते देण्यात यावा बोनस देण्यात यावा मागील तीन वर्षापासून जे त्यांना बोनस दिलेले नाही आहे ते देण्यात यावे त्याचबरोबर जे भत्ता आहे जे भत्ता रोखून ठेवलेलं होतं अल्फा कंपनीने ते सुद्धा या ठिकाणी देण्यात यावा त्याचबरोबर या अंपा अल्फा कंपनीमध्ये जे कामं या ठिकाणी झालेले कामं आहेत त्याची संपूर्ण चौकशी करण्यात यावी त्याचबरोबर या ठिकाणी एक सगळ्यात मोठा प्रश्न येतो की कुठेही या प्रकल्प जेव्हा निर्माण होतं तर स्थानिकांना ऐंशी टक्के रोजगार मिळाला पाहिजे हा सर्वात मोठा एक मुद्दा आहे म्हणून आम्ही हा मुद्दा याच्यात घेतलेला आहे की अजून आतापर्यंत कंपनीमध्ये सर्व परप्रांतीय कामं करतात मात्र स्थानिकांना कुठंहीच या ठिकाणी स्थान मिळालेलं नाही आहे जे स्किल लेबर असतील जे कुशल असतील जे अर्धकुशल असतील त्यांनाही सुद्धा या ठिकाणी कोणतं प्रकारचं काम या ठिकाणी दिलं जात नाहीये म्हणून आम्ही महाजनकोला या ठिकाणी विनंती करतो आहे आणि त्यांना सांगू सांगतो पण आहे की सर्वप्रथम ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार या ठिकाणी मिळालाच पाहिजे असं आम्हाला जो प्राण तयार होत नाही त्याच्या पहिले आम्हाला तुम्ही लेखी स्वरूपामध्ये आम्हाला हे सर्व उत्तर आम्हाला तुम्ही तुमच्याकडनं आम्हाला द्यावं लागतील अजून जे अल्फा कंपनी आहे अल्फा कंपनीला ब्लॅकलिस्टेड करण्यात यावा जेणेकरून भारतामध्ये ती कंपनी कुठंच काम करायला नाही पाहिजील की या वेळेला त्यांना जसं मजुरांचा हक्क मारलेला आहे तसे ते अजून दुसऱ्याकडे कामं करतील आणि दुसऱ्या मजुरांचा ते हक्क मारेल म्हणून आम्ही ना महाजनकोला या ठिकाणी विनंती केलेली आहे बेलला सांगितलेलं आहे की तुम्ही संबंधित जी अल्फा कंपनी आहे तिला ब्लॅकलिस्टेड करा भारतामध्ये कुठेही तिला काम भेटायला नाही पाहिजे अशी आमचे जे प्रलंबित जे चार पाच मागण्या आहेत ते महाजनकोनं तरुणीत आमचे मागण्या पूर्ण करावा आता आजचा आमचा पहिला दिवस आहे आंदोलनाचा आणि या आंदोलनामध्ये आम्हाला दोन संघटनेने या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहेत भीम टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनेसुद्धा आम्हाला पाठिंबा देण्यात आलेला आहे त्याचबरोबर लहुजी शक्ती सेना जळगाव जिल्हा युनिट यांच्या माध्यमातूनसुद्धा आम्हाला या ठिकाणी पाट पाठिंबा देण्यात आलेला आहे आता संध्याकाळचे पाच वाजत आहेत मात्र सकाळी जेव्हा कंपनीचे जे लोक आलेले होते त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली होती मात्र अद्याप अजूनपर्यंत संबंधित महाजनकोचे किंवा बेलचे कोणतेहीच कर्मचारी किंवा कोणतेही अधिकारी या ठिकाणी अजून आलेले नाही आहे चर्चासाठी पण आमचे पण आम्ही पण या गोष्टीसाठी ठाम आहेत आंदोलनासाठी की आमचे जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बेमुद्दत धरणे आंदोलन करणार आहोत त्यासाठी अजून आम्ही तीन दिवस या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत तीन दिवसपर्यंत जर त्यांनी आमची या ठिकाणी दखल जर नाही घेतली मग आम्ही अमर मरण उपोषणाला आम्ही या ठिकाणी सुरुवात करणार आहेत आणि या सर्व याच्यामध्ये जर काही कोणाला गालबोट लागलं ला किंवा काही या ठिकाणी बिघडलं तर सर्व सर जबाबदार महाजनको असतील त्याचबरोबर वेल कंपनी असतील आणि त्याचबरोबर अल्फा कंपनीचे सर्व वरिष्ठ अधिकारी असतील आता संध्याकाळच्या तर या ठिकाणी पास झालेले आम्ही सर्व या ठिकाणी बसलेलो आहोत आणि जोपर्यंत या ठिकाणी मागणं पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही थांब इथंच आहोत किती मजुरांचा पेमेंट रोखला त्यांनी या ठिकाणी पंधरा कर्मचारी आहेत पंधरा कर्मचाऱ्यांचे त्यांना सकल थकबाकी ठेवलेल्या आहेत इथं म्हणजे साधारणतः एक एक कर्मचारीच जर बघायला गेलं तर तीन ते चार लाख रुपये त्यांचा थकबाकी या ठिकाणी निघतो आज चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी सहाशे साठ प्रकल्प दीपनगर या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून धरणे आंदोलन युवा जिल्हा अध्यक्ष श्रीकांतभाई वानखेडे यांच्या नेतृत्वात या, या स्थानिक रोजगाराच्या मागणीसाठी जे काही थकबाकी असेल या त्यांना कामावर काढलेलं आहे यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष श्रीकांतभाई वानखेडे यांनी इथे सर्व रोजगार बेरोजगारांना घेऊन इथे जे आंदोलन जे सुरू केलेलं आहे ह्या आंदोलनाला जळगाव जिल्हा टीममधून लवजी शक्ती सेना पूर्ण जळगाव जिल्ह्याची टीम व हो पूर्ण महाराष्ट्रातील सर्व लहुसैनिक या धरण्याला आंदोलनाला हा पाठिंबा आम्ही लवजी शक्ती सेनेतर्फे जाहीर करतो आहे आणि ह्या प्रमुख मागण्या ज्या आहे या चार मागण्या जर समजा ह्या यांनी जर मंजूर नाही केल्या तर आम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर धरणे आंदोलन बोला या उपोषण बोला हे सर्व आम्ही करू असं मी लवजी शक्ती सेनेतर्फे इथे जाहीर करतो